आज आपण पाहतोय उन्हाळ्याच्या वाळवणाच्या रेसिपीतला पापडची रेसिपी. न लाटता पापड कसे बनवायचे उडदाच्या डाळीचे, ते सुद्धा अगदी मार्केटमधून आपण खुसखुशीत असा पापड विकत आणतो ना, कसे ते तिपटीने फुलतात, त्याच पद्धतीने आज आपले सुद्धा पापड असेच तिप्पट फुलतील. पापड बघू शकता तुम्ही, छोटा आहे, कढईत गेल्या गेल्या अगदी कढई भरून पापड होतोय. तर ही पापड बनवण्याची अगदी साधी सरळ आणि सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. न लाटता उडदाच्या डाळीचे पापड वर्षभरासाठी कसे बनवून ठेवावे तर आज आपण हे पाहूयात. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती, Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. पापड तुम्ही बघू शकता किती छोटा आहे आणि तळल्यानंतर किती मोठा होतो, प्लेटसारखीच आहे बघू शकता. पापडची साईज बघा, तिपटीने फुलला आहे ना. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेली आहे आपण एक वाटी भरून उडदाची डाळ. आता कुठली एखादी वाटी, ग्लास, वाटी लहान मोठी जशी तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये पापड बनवायचे आहे त्यानुसार वाटी घ्यावी. मी इथे मोठी वाटी घेतलेली आहे, त्या वाटीनेच एक वाटी उडदाची डाळ आणि समप्रमाणात तेवढेच तांदूळ. हो, उडदाच्या डाळीचे पापड जेव्हा बनवले जातात ना, त्यामध्ये तांदूळ हे जरूर घातले जातात. नुसतं उडदाच्या डाळीचे पापड बनवले जात नाहीत. हां, बनवायची पद्धत ती पण आहे, जर तुम्हाला लागत असेल तर मी तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. पण या पद्धतीने जर तुम्ही बनवले ना तर अगदी मार्केट स्टाईल पापड घरी बनवून तयार होईल खूप. तर हे डाळ आणि तांदूळ आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, कारण याच्यावरती काही पावडर वगैरे लावलेली असते किंवा काही बारीक खिटकूल वगैरे असतं, तर ते स्वच्छ करणे गरजेचं असते. तर धुतल्यानंतर हे बुडतील इतपत पाणी घालून याला रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहे. जर तुम्ही सकाळी भिजवलं तर मग तुम्हाला दिवसभर भिजत ठेवावं लागेल. पण हे पापड करण्याची पद्धत कशी असते बघा, रात्री भिजत घालायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहतोय, म्हणजे पद्धत आणि प्रोसेस व्यवस्थित होते. 9-10 वाजेपर्यंत आपले पापड व्यवस्थित बनून तयार होतात, दिवसभर उन्हात वाढतात, हो की नाही. यासाठी ते रात्री भिजत घालायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण त्याच्यावरचं पाणी काढून टाकलेलं आहे. डाळ आणि तांदूळ इथे मस्त भिजलेले आहेत. तर आता काय करायचं, हे आपल्याला मोजून घ्यायचं आहे, कारण आपण आधी या वाटीने घेतलं होतं बघा, लहान वाटीने. तर मग आता हे फुलल्यानंतर हे दुप्पट होतं, कारण डाळ तांदूळ फुगतं. तर मग मोठ्या वाटीने किंवा एखाद्या कटोऱ्याने हे मोजून घ्यावं. मोजणं आवश्यक आहे, कारण मग पुढे पाण्याचं याच्यानुसारच आपल्याला अंदाज येतो. तर एक कटोरा झालेला आहे हा, आपण मोजून घेऊयात. आता याच कटोऱ्याने परत एकदा मोजायचं, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. भिजवताना लहान कटोरा घेतला होता, भिजल्यानंतर मोठा कटोरा घ्यावा लागतो, कारण तो फुगतो, हो की नाही.
लहान कटोऱ्याने जर मोजाल तर मग ते 4 कटोरे भरतील, मोठ्या कटोऱ्याने मोजलंय म्हणून ते 2 कटोरे भरतायत. हे एवढं सविस्तर मी याच्यासाठी सांगते, जर तुम्ही पहिल्यांदासुद्धा हे पापड बनवाल तरी तुमचे परफेक्टच पापड बनवून तयार होतील, अजिबातही चुकमूक कुठलीच होणार नाही. इथे बघा दुसऱ्या कटोरा भरलेला आहे. तर मग आता हे 2 कटोरे आपले हे डाळ आणि तांदूळ भिजून याचं प्रमाण आपल्याला भेटलं. तर आता काय करायचं आहे आपल्याला, या कटोऱ्याने मोजूनच पाणी घ्यायचं आहे. तर आता हे वाटायचं आहे, तर आपण हे कटोरं भरून पाणी घेतलेलं आहे आणि आता या पाण्यातूनच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटताना जास्त पाण्याचा वापर नको, अगदी अर्धी वाटी पाणी घातलं तरीही चालेल, त्यापेक्षा कमी घातलं तरीही चालेल. आणि जर मिक्सरमध्ये हे तसंच वाटलं जात असेल, कधी कधी मिक्सर जास्त पॉवरफुल असलं की ते वाटतं, तर मग एकदम कमी पाणी घालून वाटून घ्यायचं. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की जास्त पाण्याचा वापर नको वाटताना, म्हणजे आपल्याला पुढे याच्यामध्ये पाणी घालावंच लागतं, तर मग व्यवस्थित अंदाज येतो. एवढं डाळ आणि तांदूळ वाटायला मला एवढं पाणी लागलं. आपण कटोरा भरून घेतला होता, त्यातलं एवढं पाणी उरलेलं आहे, ते फेकायचं नाही, तसंच ठेवायचं, कारण त्याच्यावरच आपल्याला पाणी घालून परत अंदाज घ्यायचा आहे. एक असा जाड बुडाचा गंज मी ठेवलेला आहे. आधी जो कटोरा होता पाणी होतं ते घालून घेतलं पहिले, त्याच्यात डाळ आली होती थोडीशी, ते काढून घेतली. आणि आता त्याच कटोऱ्याने मोजून परत आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर या कटोऱ्याने आपण इथे 2 कटोरे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे आधी जो अर्धा कटोरा पाणी होता ते आणि परत मी त्याच्यावर 1.5 कटोरा पाणी टाकलं, म्हणजे एकूण 2 कटोरे पाणी आपल्याला हे लागलेलं आहे. 2 वाट्या डाळ तांदूळ भरलं होतं, त्याला 2 वाट्या आपण पाणी गरम करायला ठेवलं. वाटताना अर्धी वाटी लागलं होतं, म्हणजे एकूण 2.5 वाटी पाणी आपल्याला पूर्ण पापडमध्ये लागेल. मीठ घालून घेऊयात. बघू शकता या चमच्याने मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. मीठ तुम्ही कमी जास्त करू शकता. आता पापड छान हा फुलला पाहिजे, दुप्पट तिप्पट तो अगदी असा मस्त कढईत गेल्या गेल्या कढई भर झाला पाहिजे. याच्यासाठी ना याच्यामध्ये पापड खार जरूर घालावा. या पद्धतीचा येतो. असे खडे येतात, कुठं पावडर मिळतं, खडा असला की त्याला थोडं पावडर करून घ्यायचं, काही नाही, अगदी सहजतेने तो बारीक होते बघा. आणि मिऱ्यांची पूड घातलेली आहे. उडदाच्या डाळीमध्ये मिरे खूप मस्त लागतात, तर थोडेसे दरदरसे असे कुटून मी याच्यामध्ये घातलेले आहेत. चमचाभर मिरे असतील बघा अंदाजे. आता हे सर्व आपण छान असं उकडी येऊ देऊयात. पाण्याला जेव्हा उकडी येईल तेव्हा आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. इथे तुम्हाला गंज मोठा दिसत आहे, पाणी कमी दिसत आहे, पण हे जसं आपण याच्यामध्ये घालू जसं जसं हे शिजेल तसं तसं मग याला थोडंसं हे फुगतं आणि आपल्याला चमचा वगैरे फिरवायला वापरायला थोडं सोपं जातं. म्हणून मी मोठा गंज घेतलेला आहे. पाण्याला उकळी आली की जे आपण डाळ तांदूळ बारीक करून ठेवलेलं आहे ते घालायचं. एका हाताने सतत असं फिरवत राहायचं, मिक्सरच्या साहाय्याने किंवा रवीने सुद्धा तुम्ही हे करू शकता, कडचीने सुद्धा म्हणजे चमच्याने सुद्धा तुम्ही हे करू शकता. पण या स्टेजला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची.
कारण हे लगेच मग खाली बुडायला लागतो. आता बघा सतत हलवत आपण हे छान असे या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं, जेणेकरून याच्यामध्ये कुठे गुठळ्या वगैरे होता कामा नये, नाहीतर लगेच गुठळ्या होतात. तुम्ही जर याला ठेवलं तर मग लगेच गुठळ्या होतील. म्हणून काय करायचं, सतत त्याला चलवत असं मस्त असं एकजीव करायचं, पाण्यामध्ये एकच जीव झालं पाहिजे. बघू शकता आता याला आपण शिजून घेत आहे. जसं जसं शिजतोय म्हणजे आता इथे बघा 1 ते 1.5 मिनटं झालेलं आहे आणि हे छान असं दाटसर होऊन आलेलं आहे. गॅसची फ्लेम शेवटपर्यंत लोच ठेवायची, अजिबातही हाय वगैरे करायची नाही. बघू शकता मस्त दाटसर होऊन आलेला आहे हे. आता चमचा फिरवायला थोडंसं कठीण जातं, तर व्यवस्थित चमचा फिरवायचा, एका हाताने गंज पकडायचा, दुसऱ्या हाताने छान थोडंसं ताकद लावून हा चमचा फिरवायचा, कारण आपल्याला हे घट्ट बनवून घ्यायचं आहे. आता हे शिजणं महत्त्वाचं आहे, नाहीतर काय होते पापड चिरतील आणि पापड व्यवस्थित होणार नाही. तर मग आता आपण याला झाकण ठेवून 2 मिनिटासाठी छान अशी दणकून वाफ काढून घेऊयात. झाकण ठेवून शिजवायचं, वाफ काढणं म्हणजे. बघू शकता 2 मिनिटानंतर म्हणजे एकूण याला 7 ते 8 मिनिटं लागली शिजायला. पाण्याचा हात घ्यायचा, छोटासा असा गोळा करून बघायचा, व्यवस्थित गोळा झाला म्हणजे पापड बनवायला बॅटर तयार आहे. इथे बघा पुरी मेकर येतं, त्यानंसुद्धा हा पापड बनवला जातो, किंवा मग आता तुमच्याकडे पुरी मेकर नाही आहे तर पळीने सुद्धा हे पापड बनतात. नाहीतर मग असा गंज आपला डब्बा असतो की नाही भारी, काही त्याच्यामध्ये डाळ वगैरे भरायची आणि त्या डब्याने सुद्धा हे असे पापड करायचे. आणि हे पापड ना कमी उन्हात वाळवायचे. अगदी उन्हात जर तुम्ही पापड ठेवले ना तर मग काय होते, हे पापड ना थोडेसे तिरके तारके व्हायला लागतात. म्हणून काय करायचं, याला जिथं थोडंसं कमी ऊन लागतं म्हणजे बाल्कनीत वगैरे, किंवा मग तुमच्या घरात जर व्यवस्थित ऊन येत असेल ना दाराच्या समोर, तर तिथं ठेवलं तरीही चालतील. तर इथे बघू शकता मस्त असे पटापट पापड बनून तयार होत आहेत. तर या पद्धतीने आपण इथे सगळेच पापड तयार करून घेतलेले आहेत. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. जेवढा मोठा पापड कराल तर फुलताना तो तेवढा तिप्पट फुलतो, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यानुसारच पापड छान असे वाळवून घ्या. 1 ते 2 दिवस लागतात बघा पापड वाळायला, म्हणजे थोडेसे छान असे वाळले पाहिजेत ना, ते घरातच ठेवायचे दुसऱ्या दिवशी. आणि मग छान असे कुरकुरीत पापड तळून घ्यायचे. आहे ना सोपी पद्धत. अरे थोडासा तुटलाच हा मधात, काहीच प्रश्न नाही, पण पापड सुरेख झालेले आहेत. पापडाचा कलर बघा किती अप्रतिम आलेला आहे, त्याच्यावरती ते छान असे दाणेसुद्धा आलेले आहेत जे मार्केटच्या पापडांमध्ये येतात. खूप सुंदर फरक बघा, न तळता कच्चा पापड आणि तळलेला पापड तिप्पटीने फुललेला आहे. घंटोन घंटे बसून न लाटता अगदी पळीने किंवा डब्याच्या साहाय्याने पापड बनवायची रेसिपी कशी वाटली तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या पद्धतीने या उन्हाळ्यात एकदा उडदाच्या डाळीचे पापड अशा पद्धतीने जरूर बनवा. हे पापड वर्ष 2 वर्षही खराब होणार नाहीत. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर नमस्कार.